चला आज आपण चिकट अशी खिचडी बनवणार आहोत. डाळ खिचडी बनवायची आहे. दसऱ्याची कामं करून खूप कंटाळा आला होता स्वयंपाक करायचा. मग म्हटलं चला आज आपण डाळ खिचडी बनवूया, तीही चिकट. मग काय पाहायला गेले तर इंद्रायणी तांदूळ संपले होते. मग म्हटलं चला जे आहेत त्याच्यातच आपण बनवूया. मग मी 1 कप इथं तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धा कप डाळ घेतलेली. डाळ ही सालासकट घेतलेली आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि 1 मोठा चमचा तेल टाकलेला आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे मोहरी त्याच्यात छान तडतडू द्यायची आहे. तडतडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा ठेचलेला लसण आणि 3-4 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकायचे आहेत. सगळ्याच्या मनासारखी खिचडी प्रत्येक वेळेला बनवतो. कोणाला मोकळी लागते, कोणाला चिकट लागते, तर कोणाला पातळ हवी असते. तर मग म्हटलं आज दोघीच आहोत तर आपल्या हिशोबानं चिकट खिचडी बनवून घेऊया. तर तांदूळ ही स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतलेले होते. 5 मिनिट पाण्यात भिजत ठेवलेले होते. तर ते तांदूळ नितळून घेऊन आपण या फोडणीमध्ये घालून 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. खूप जास्त काही मसाले वगैरे घालत बसलेली नाही आहे मी, आहे ते बेसिक मसाल्यामध्येच बनवणार आहे, कारण डाळ खिचडी ही साधी सोपी बनवायची आहे म्हणून हे ह्या पद्धतीनं बनवत आहे. तर याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये लागणारं मसाले आणि म्हणजेच मी याच्यामध्ये फक्त आता हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर परत 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, म्हणजे टोटल याच्यामध्ये 3.25 ग्लास पाणी गेलेलं आहे. कारण खिचडी चिकट बनवायची म्हणल्यामुळं थोडं भरपूर असं पाणी घालायचं होतं त्याच्यामध्ये, म्हणून पाणी जास्तीचंच वापरलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे 1 मोठा चमचा. तुम्हाला तूप कितपत आवडते त्या हिशोबानं तुम्ही कमी जास्त टाकू शकता. ते 1 चमचा तूप घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला ह्या पाण्याला थोडीशी चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. हे पहा, ह्या पद्धतीनं उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला हे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे पहा, आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. त्याच्यातली पूर्ण आपल्याला हवा काढून घ्यायची आहे. तर हवा निघाल्यानंतर आपण पाहूया मसाला जो टाकलेला होता तो सगळा वरती आलेला आहे. आपल्याला हे खिचडी व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची आहे. मस्त छान अशी ही चिकट खिचडी तयार झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. चिकट खिचडी कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि परत एकदा 1 चमचा साजूक तूप घालून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर.